राम राम मंडळी. मंडळी, आजचा व्हिडिओ मैदानातला नाही, तर आपली संस्कृती जपली पाहिजे याच्यावरती व्हिडिओ आहे. तर मी तो एक व्हिडिओ इंस्टाग्रामवर असंच रील्स पाहत असताना पाहायला मिळाला. तो मी व्हिडिओ साईडला लावेनच, तर तुम्ही सुद्धा पहा की एक शाळा आहे आणि शाळेतील विद्यार्थी एका गोट्यावर गेलेत आणि तिथं बैलगाडा क्षेत्रातील असतील नाहीतर म्हणजे एका दावणीला दोन दोन नंदी आहेत, त्यांना पाहण्यासाठी गेलेत. तर यातून हेच पाहायला मिळतं की मित्रांनो, ही आपली महाराष्ट्राची खरी संस्कृती आणि ही संस्कृती जपली पाहिजे. आणि जे लहान मुलं आहेत त्यांना आपण जे संस्कार देतो, जे शिकवतो, त्यावरूनच ते घडतात. तर खरंच या शाळेला मी सलाम करतो आणि हा उपक्रम प्रत्येक शाळेत राबवला पाहिजे. हीच खरी आपली संस्कृती आणि ही संस्कृती जपली पाहिजे. तर तो मी व्हिडिओ साईडला लावेनच, तो तुम्ही पहा. आणि हे नक्की शाळा कोणती आहे मला काय अजून समजलं नाही. तुम्हाला माहीत असेल तर ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चालत मग तर मग भेटूया बैलगाडा क्षेत्रातील नवीन अपडेट्स, नवीन भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ नक्की पाहतो.